वैयक्तिक कारणामुळे कॅबिनेट बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर. पुण्याचे सर्व निर्णय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून शिंदे घेणार, उदय सामंत यांची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवारी न दिल्यानं नाराज भाजप उमेदवारांचा आक्रोश. अतुल सावे आणि भागवत कराडांविरोधात घोषणाबाजी. भागवत कराडांनी जातीयवाद केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. कार्यकर्ते एबी फॉर्म माघारी घेणार नाहीत. पुण्यात शिंदेची शिवसेना एकशे पासष्ट जागा लढवणार, उरलेल्या ठिकाणी आम्ही पाठिंबा देणार, रवींद्र धंगेकरांकडून स्पष्ट. मुंबईत उत्तर भारतीय महापौर बसेल इतके नगरसेवक निवडून आणू, मीरा भाईंदरसह एकोणतीस महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येईल, कृपाशंकर सिंग यांचं विधान. कृपाशंकर सिंग यांचं विधान वक्तव्य मराठी माणसाला अपमानित करणारं, यांचा माज निवडणुकीत उतरवल्याशिवाय राहणार नाही, सचिन अहिर यांनी केली टीका. नागपुरात भाजप आणि शिवसेनेचा जागा वाटपाचा तिढा सुटला. एकशे एक्कावन्न जागांपैकी शिवसेनेला आठ जागा, आठ पैकी सहा जागांवर भाजप उमेदवार देणार, तर काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीची आघाडी अखेरच्या क्षणी तुटली. काँग्रेसकडून एकशे एकाहत्तर उमेदवार रिंगणात. निवडणुकीआधीच भाजपचे तीन उमेदवार विजयी. कल्याण डोंबिवलीमध्ये रेखा चौधरी, आसावरी नवरे, तर पनवेलमधून नितीन पाटील बिनविरोध विजयी. फडणवीसांकडून विजयी उमेदवारांचं अभिनंदन. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे युती एकशे सतरा ते एकशे वीस जागा लढवणार, संजय राऊतांची माहिती. तर महायुती अर्जासोबत पॅकेज देते, निष्ठा पैशांच्या पावसात वाहून गेली, संजय राऊतांचा आरोप. संजय राऊत आणि राज ठाकरे यांची चाळीस मिनिट चर्चा. चर्चेच्या वेळी बाळा नांदगावकर देखील उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन महिला पदाधिकाऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन. भाजपकडे उमेदवारी न दिल्यामुळे पदाधिकारी आक्रमक. पक्ष शिस्तभंग खपवून घेणार नाही, भाजपच्या किशोर शितोळे यांनी दिला इशारा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.